गंगापूर तालुक्यातील मौजाबाद शिवारामध्ये गो तस्करीचा संशय घेऊन गोरक्षकाने एका शेतकऱ्यावर लाठ्या काठ्या आणि कोयत्याने जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये शेतकरी गंभीर जखमी झाला असून शेतकऱ्यावर सध्या घाटी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. गंगापूर तालुक्यातील मौजाबाद शिवारातील गट क्रमांक 25 मधील शेतामध्ये निसार मन्नान कुरेशी आणि त्यांची बहीण मुमताज कुरेशी हे दोघे भाऊ बहीण तूर सोंगण्याचे काम करत होते. यावेळी गो तस्कर समजून अचानक 10 ते 15 लोकांचा जमाव हातात काठ्या घेऊन निसारच्या अंगावर धावून गेले. भाऊ एकटा असल्याने बहीण मदतीला धावली, मात्र उपस्थित जमावाने निसार यास बेदम मारहाण केली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी निसार यास तात्काळ गंगापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. दरम्यान या हल्ल्याची बातमी शहरामध्ये पसरली होती. जखमी निसार यास पाहण्यासाठी मोठा जमाव या ठिकाणी जमला होता. आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत घरी जाणार नाही असा पवित्रा जखमी निसारच्या नातेवाईकांनी आणि जमावाने घेतला होता. पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांनी कारवाईचे आश्वासन देत जमावाला शांत केले. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये मुमताज कुरेशी यांच्या फिर्यादीवरून आरोपी अभि लाहुरे, श्रीकांत नावंदर, सुनील टिके, महेश गायकवाड, मयूर गुंजाळ, विनोद लोणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस करत आहेत. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.